नमस्कार, जय महाराष्ट्र. थंडीच्या वातावरणामध्येच आता गरमागरमीचं वातावरण सुरू होणार. राज्याचं हिवाळी अधिवेशन नागपुरात गाजत असतानाच नागपुरातून महत्त्वाची राजकीय अपडेट समोर येते थेट विधानभवनातून. मित्रांनो, विधानसभेचं जे कामकाज सुरू आहे आणि याच कामकाजाच्या वेळेमध्ये आमदार पात्र होणार की अपात्र होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतानाच महत्त्वाची राजकीय अपडेट समोर येते ती थेट विधानभवनातून. आमदार पात्र अपात्र सुनावणी सुरू असतानाच आणि सुप्रीम कोर्टाने एकतीस डिसेंबर तारीख दिलेली असताना महत्त्वाच्या हालचालींना वेग आलेला आहे. शिंदे गटासाठीची जी ही वेळ आहे ती वेळ मारून नेण्यासाठी एक महत्त्वाची राजकीय खेळी खेळू शकतात असा एक विरोधकांना जाणवायला लागलेला जो भास आहे तो समोर यायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. राहुल नार्वेकर आपल्या पदाचा राजीनामा देणार असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. राहुल नार्वेकर यांनी राजीनामा दिल्यानंतर अध्यक्ष निवडीसाठी वेळ लागणार आणि नवीन अध्यक्ष पुन्हा एकदा ह्या गोष्टी सगळ्या पार पाडणार, याचमुळे पुन्हा काही दिवस शिंदे गटाला मिळू शकतात असा दावाच रोहित पवार यांनी केलेला आहे.
मग आता अजून टाइमपास कसा करायचा? तर मग असंही होऊ शकतं, मी म्हणलंय की अध्यक्ष महोदय कदाचित राजीनामा देतील, नवीन अध्यक्ष अपॉइंट करायला थोडा वेळ जाईल, अशी काही संभावना आपल्याला सांगता येईल. अध्यक्ष निर्णय घेणार नसतील तर मग कदाचित.